सर्वप्रथम मी तुम्हाला नमस्कार करते. माझे नाव प्रांजली दीपक गायकवाड. माझ्या विषयाचे नाव आहे अंधश्रद्धा. आपल्या भारत देशाने विज्ञानाच्या साहाय्याने प्रगतीचे शिखर गाठले आहे. प्रत्येक क्षेत्रात देशाने प्रगती केली आहे. आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात पदार्पण केले आहे. असे असूनही अंधश्रद्धेचे शाप आपल्या देशाला लागलेला आहे. आपल्या देशातील बरेच लोक अंधश्रद्धेच्या आहारी जातात. आंधळेपणा सर्व गोष्टींवर विश्वास ठेवतो. रात्री नखे न कापणे, मांजर आडवी गेल्यास रस्ता न ओलांडणे, रात्री झाडू न मारणे, तुटलेल्या आरशात स्वतःला न बघणे, बंद घड्याळ घरात न ठेवणे यासारखे काही सामान्य अंधश्रद्धेचे प्रकार आपण प्रत्येक घरात पाहतो. काही गोष्टींचे वैज्ञानिक कारण न माहीत करून घेता त्यावर आंधळेपणाने विश्वास केला जातो. काळी जादू, तंत्र-मंत्र, जादूटोणा, भूतप्रेत यांवर विश्वास ठेवणारे लोकसुद्धा आढळतात. देशातील स्त्रिया, ग्रामीण भागातील लोक तसेच अशिक्षित व्यक्ती यां हे अंधश्रद्धेच्या आहारी जातात. आपले अंतःकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोपर्यंत भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त नीतिमत्ता साफ असावी. परमेश्वर काटाही टोचू देणार नाही. धन्यवाद.